सेवालाल महाराज की जय. एकच आरक्षण, एस टी आरक्षण, एकच मिशन, एस टी आरक्षण, एकच मिशन, एस टी आरक्षण. सेवालाल महाराज की जय.
नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहता triple nine twenty four news, आवाज तुमचा बातमीचे. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये उपविभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी आंदोलन होत आहे आणि अ, या आंदोलनाचा किती दिवस आपल्यासोबत आंदोलन करते, काय तुमची मागणी आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम हैदराबाद गॅझेट लागू करायला भाग पाडणारे मनोजदादा जरांगे पाटील यांचे आम्ही आभार मानतो आणि या शासनाचे सुद्धा धन्यवाद मानतो की हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवर समस्त मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करावं असा त्यांनी परिपत्रक जी आर काढला. त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये जे काही आमचे पुरावे आहेत, आम्ही मूळ आदिवासी असल्याचे तो पुरावा शासकीय पुरावा म्हणून गृहीत धरावा आणि आम्हाला सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावं ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
या एस टी प्रवर्गामध्ये जाण्यामागचा उद्देश काय आहे, नेमकं काय सांगाल, तुम्हाला कोणत्या आधारावर दिलं पाहिजे एस टी मध्ये आरक्षण?
आमचं या शासनाला सांगणं आहे की मूळ आदिवासी म्हणून स्वातंत्र्य भारताच्या पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर आदिवासी म्हणून आमची नोंद होती. या मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामच्या पूर्वी जर बघितलं तर जुक्कल मंडलमध्ये या देगलूरच्या लोकांची नोंद होती. म्हणजे आपण तेलंगणा या प्रांतात होतो. ज्यावेळी मराठवाडा मुक्त झाला त्यावेळी आपण विभक्त झालो आणि तिकडं एस टी या प्रवर्गातून आम्हाला इकडं व्हीजेएनटी या प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आलं.
मग दुसऱ्या बाजूला तुम्ही अनेक अ, राज्यामध्ये अशी अ, आहे की बाबा काय एस सी आणि ओबीसी मध्ये तुम्हाला दिला, तर पण तुम्ही आता एस टी मध्ये मागणी करता.
जवळजवळ एक तृतीयांश जे काही राष्ट्र आहेत, राज्य आहेत, त्या राज्यामध्ये आम्ही एस टी प्रवर्गामध्ये आहोत. आम्ही फक्त चार राज्यामध्ये वेगवेगळ्या जातीत आहोत, पण पूर्ण भारताचा जर विचार केला तर आम्ही एस टी प्रवर्गात आहोत. आणि मुळामध्ये लमाणी समाज, बंजारा समाज हा मूळ आदिवासी आहे. तो वाडी वस्ती तांड्यावर, माळावर, डोंगरावर, दरीखोऱ्याच्या ठिकाणी राहतो. आदिवासीचे जे काही निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आमची बोलीभाषा एक आहे, आमचा पेहराव एक आहे, त्याचबरोबर आमचं राहणपान सगळं एक आहे, त्याचबरोबर आमचं देव सुद्धा एक आहे. मग आम्हाला आरक्षण वेगळं का? आमचं म्हणणं आहे शासनाला की जसं भारत देश हा एक देश आहे त्याच पद्धतीनं वन नेशन वन कॅटेगरी आणि वन रिझर्वेशन, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जेवढेही राज्य आहेत तेवढ्या राज्यामध्ये जो आमचा बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला one category one nation one reservation याप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावं ही आमची अट्टाहास मागणी आहे.
तुमच्या प्रशासनाकडून आता कितवा दिवस आहे तुमचा आणि कोण कोण तुम्हाला भेटी दिली होती?
आमचा आजचा हा चौथा दिवस आहे. आजपर्यंत आम्हाला भेटी दिलेले उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्याचबरोबर स्थानिकचे आमदार असतील, वेगवेगळ्या पक्षाचे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला भेट देऊन पाठिंबा दिलं आणि प्रशासनाने सांगितलं की आम्ही वरिष्ठ लेवलला तुमची जी काही मागणी आहे ती आम्ही मागणी कळवू आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला त्याचा निरोप देऊ. आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे, आज आम्ही आमचे जे उपोषणकर्ते आहेत श्री रामराव चव्हाण सर यांच्या पाठिंबा म्हणून आम्ही सकल देगलूर तालुक्यातील जे बंजारा युवक आहेत यांनी शासनाच्या शासकीय पतपेढीला आमच्या अंगातलं रक्त देऊन इकडं आमचा एक माणूस स्वतःच्या अंगाचं रक्त झिजवतो याची शासनाला नोंद नाहीये, म्हणून आम्ही शासनाच्या पतपेढीमध्ये आमचं रक्त घ्या पण आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्या या मागणीसाठी आज आम्ही एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम राबवून शासनाला एक नवीन संदेश दिलेला आहोत.
पण तुमची जर आता किती दिवसामध्ये मागणी मान्य झाली पाहिजे? चार दिवस झाले आता उपोषण चालू आहे, तब्येत वरच्यावर बिघडत जाते उपोषण करण्याची, तर तुमची कशा पद्धतीने उद्याची भूमिका असेल?
आमचं शासनाला म्हणणं आहे, ज्याप्रमाणे पाठीमागे दोन तारखेला त्यांचा जी आर निघाला होता त्याचनुसार दोन ऑक्टोबर पर्यंत आमचा सुद्धा जी आर निघावा किंवा एखादी समिती गठीत व्हावी, ज्या काही नोंदी आहेत, ज्या आमचा जुना पुरावा आहे ते पुरावा त्या समितीकडे एकत्रित केलं जावं आणि मुख्यमंत्र्यापुढे सादर करावं. मुख्यमंत्री महोदयांनी हाच जो पुरावा आहे, या ज्या कागदपत्र आहेत हा तो राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवावं ही आमची विनंती आहे.
त्या समाजाचे काही आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांना काय आवाहन करणार आहात आणि त्यांच्या प- कशा पद्धतीने पुढे मुंबई दौरा काय नेमकं कुठे त्यांचं आता आंदोलन असं मोठं होणार आहे, काय काय सांगाल?
आमच्या समाजाचे दोन मंत्री आहेत, काही आमदार आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, संघटनेचे पदाधिकारी आहेत. या सर्वांनी त्यांच्या त्यांच्या लेवलनं त्या त्या ठिकाणी एकदम जोरदार पद्धतीनं ही भूमिका मांडत आहेत. आणि एकत्रित जर बघितलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये बीड झाला, जालना झालं, या ठिकाणी लाखोच्या संख्येचा जो काही जनसमुदाय आहे हा जनसमुदाय प्रत्येक जिल्ह्याला आहे. एकोणतीस तारखेला नांदेड येथे सुद्धा सकल बंजारा समाज नांदेड जिल्हा यांच्या वतीनं त्या ठिकाणी एक मोर्चा काढण्यात येणार आहे. नुसतं एकोणतीसच नाही आहे तर उद्या या देगलूरमध्ये सुद्धा आमचा एक रास्ता रोको होणार आहे आणि प्रशासनाला त्यानुसार कळवण्यात येणार आहे की जर आमची मागणी लवकरात लवकर मान्य नाही झाली तर आज आम्ही देगलूरच्या रस्त्यावर उतरलो, पण आम्हाला जर नंतर वेळ आलीच तर कोणत्याच रस्त्याला कुठल्याच प्रकारची गाडी चालू देणार नाही.
या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने सांगण्यात येत आहे की वारंवार इथं शासन प्रशासनाला विनंती केलेली आहे, मात्र आम्हाला एस टी प्रोग्राम मध्ये घेतला जात नाही आणि ज्या देशामध्ये ज्या पद्धतीने आमचा समाज आहे त्या पद्धतीने आम्हाला एस टी मध्ये घेतलं पाहिजे. आमच्या नोंदी अं, स्वतंत्र पूर्वाच्या ज्या ज्या नोंदी आहेत त्यानुसारच आम्हाला एस टी आरक्षणामध्ये घेतलं पाहिजे, नाही गेलं तर आम्ही पुन्हा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असं इथल्या सांगण्यात येत आहे. Republican news, Deglur.